मित्रांनो, तुम्ही या मंदिरात नक्की भेट द्या. मी आता ब्रह्मनाथ मंदिरामध्ये थांबलेलो आहे. या ब्रह्मनाथ मंदिरामध्ये एक बुरुज आहे. बुरुजांवरती काही नक्षीकाम केलेलं आहे, कारण हे मंदिर 5000 वर्षापूर्वीचे मंदिर आहे, म्हणजे प्राचीन मंदिर या मंदिराला मानले जाते, प्राचीन मंदिर एक प्रकारचे. तर या मंदिरावरती काही नक्षीकाम केलेले आहे, ते बघू शकता. इथं मूर्त्या कोरलेल्या आहे, माणसं आहे, काय आहे, छायाचित्र आहे, नक्षीकाम केलेले आहे. प्राचीन असं हे मंदिर. याच मंदिराच्या पुढं हे असं ब्रह्मनाथांचं मंदिर. मित्रांनो, स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. ब्रह्मनाथ मंदिर पारुंडे या मंदिराच्या कमानीच्या अगदी समोर थांबलेलं आहे. तर तुम्हाला ती कमान आहे, त्याचा व्ह्यू दाखवतो.
तर हे आहे तीर्थक्षेत्र पारुंडे या गावात वसलेले प्राचीन असे मंदिर. या मंदिरात प्रवेश केल्यास या मंदिराची उंची ती 807 इतकी आहे. या मंदिराचे स्वरूप असे, ज्यावेळी आपण या मंदिरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्यासमोर हनुमान यांचे मंदिर पाहण्यास मिळते. ते हेच मंदिर. कारण या ब्रह्मनाथ मंदिरामध्ये नाथांचे मंदिर असून आणखी दोन मंदिरे पाहण्यास मिळतात. ती दोन मंदिरे म्हणजे एक हनुमान मंदिर व दुसरे राम लक्ष्मण सीता यांचे भव्य असे मंदिर या मंदिरामध्ये पाहण्यास मिळतात. तर सध्या आपण आहे आता हनुमान मंदिरामध्ये. हनुमान मंदिरामध्ये हनुमानची मूर्ती पाहून व त्यांचे दर्शन झाल्यानंतर आपण जाऊया या मंदिराच्या शेजारीच असलेले राम लक्ष्मण व सीता यांच्या मंदिरामध्ये दर्शनाला. तर या ठिकाणी या हनुमान मंदिराच्या बाहेर येताच त्याच शेजारी असलेले राम लक्ष्मण सीता यांचे मंदिर, या मंदिराच्या आत प्रवेश करूया. प्रवेश केल्यास आपल्याला समोरच राम लक्ष्मण सीता यांच्या भव्य अशा मूर्त्या पाहण्यास मिळतात.
व त्याच शेजारी गणपतीची ही अद्भुत अशी मूर्ती प्राचीन काळातली पाहण्यास मिळते. त्यानंतर आपल्याला विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती पाहण्यास मिळते. अतिशय सुंदर अशा मूर्त्या या मंदिरात होत्या. तर समोरच गरुड देवाची मूर्ती. तरी या ठिकाणी आपण आलेलो आहे. या मंदिरामध्ये असलेले एक नाथांचे मंदिर. या नाथांच्या मंदिरामध्ये ज्यावेळी आपण प्रवेश करतो त्यावेळी आपल्याला हा असा नंदी पाहायला मिळतो. या नंदीच्या समोरच आपण प्रवेश करताच सर्वप्रथम आपल्याला काही दगडी खांब पाहण्यास मिळतात. हे दगडी खांब एक नसून एकूण 6 दगडी खांब आहे. या खांबांवर नक्षीकाम केलेले आहे व त्याच खांबांशेजारी काही प्राचीन मूर्त्या आपणास पाहण्यास मिळतात. अशा खूप मूर्त्या असतील या मंदिरामध्ये पाहण्यास मिळतात.
मित्रांनो, तुम्ही या मंदिरात नक्की भेट द्या. मी आता ब्रह्मनाथ मंदिरामध्ये थांबलेलो आहे. या ब्रह्मनाथ मंदिरामध्ये एक बुरुज आहे. बुरुजांवरती काही नक्षीकाम केलेलं आहे, कारण हे मंदिर 5000 वर्षापूर्वीचे मंदिर आहे, म्हणजे प्राचीन मंदिर या मंदिराला मानले जाते, प्राचीन मंदिर एक प्रकारचे. तर या मंदिरावरती काही नक्षीकाम केलेले आहे, ते बघू शकता. इथं मूर्त्या कोरलेल्या आहे, माणसं आहे, काय आहे, छायाचित्र आहे, नक्षीकाम केलेले आहे. प्राचीन असं हे मंदिर. याच मंदिराच्या पुढं हे असं ब्रह्मनाथांचं मंदिर.
ज्यावेळी या मंदिरामध्ये नाथांच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो, सर्वप्रथम आपल्याला नाथांच्या दोन मूर्त्या म्हणजे एक ज्वालानाथ व दुसरे बाबा ब्रह्मनाथ यांच्या दोन अशा मूर्त्या पाहायला भेटतात व त्याच पाठी महादेवाचे शिवलिंग पुन्हा पाहण्यास मिळते.
यानंतर हे मंदिर पाहून झाल्यानंतर त्याच बाजूला असलेले महाकालिका मंदिर या मंदिरामध्ये प्रवेश घेऊन आपण महाकालिका मातेचे दर्शन घेऊया.
महाकालिका मातेचे मंदिर पाहून झाल्यानंतर त्याच बाजूला असलेले हे इच्छापूर्ती बगाड ब्रह्मनाथांचे जे हे मंदिर होते, हे मंदिर 12व्या व 13व्या शतकापासूनचे हे मंदिर इथे स्थापन झालेले आहे. अशी काही माहिती या मंदिराविषयी सांगता येते. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या माहितीचा पूर्णतः वाचन करा.
तर मित्रांनो, सध्या ब्रह्मनाथ मंदिरासमोर थांबलेलं आहे. म्हणजे ब्रह्मनाथ मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला काही तीन मंदिरं पाहायला भेटते. एकाच ठिकाणी तीन मंदिरं. एक मंदिर म्हणजे मेन ब्रह्मनाथ मंदिर, जे हे दोन नंबरचं मंदिर आहे ते म्हणजे राम लक्ष्मण आणि सीता. साईडला दोन मंदिर, दोन मूर्ती आहे. एक गणपतीचं मंदिर, गणपतीची मूर्ती आणि एक विठ्ठल रुक्माईंची मूर्ती. ते या इथं पाहायला भेटतं. आत्ताच तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे तिसरं मंदिर आहे. प्रवेश केल्यानंतर समोरच मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे हनुमान मंदिर. इथं आतमध्ये आहे. ते तुम्हाला अगोदर दाखवलं होतं सर्वात अगोदर, या दोन मंदिरांच्या अगोदर. आणि ही जी प्रवेश मार्ग, त्या प्रवेश मार्गाच्या अगदी समोर हे हनुमान मंदिर आपल्याला पाहायला भेटते. तर व्हिडिओ कसा होता कमेंट करून नक्की, आणि जे चॅनल नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन किंवा अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. तोपर्यंत मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन एका नवीन लोकेशनवरती. तोपर्यंत.